Good morning. Time management ही एक प्रकार असतो. मल्टीटास्किंग करणाऱ्याला हा टाईम मॅनेजमेंट फार महत्त्वाचा मुद्दा राहतो. टाईम मॅनेज करताना म्हणजे जे जास्त काम मल्टीटास्क करतात त्यांच्याकडे आठच तास असतात, म्हणजे एक टास्क दिवसभर करतात त्यांच्याकडे आठ तास असतात. हे ऑफिससाठी चालले. सो मल्टीटास्किंग करताना तुम्हाला त्या टाईमचं तुम्हाला त्या आधी कामांची प्रायोरिटी ठरवावी लागते. सपोज आज मला हे काम जास्त प्रायोरिटीचं आहे, कारण मला द उद्या रिपोर्टिंग आहे, ते मला जास्त रि प्रायोरिटीने करणं गरजेचं आहे. मग आता समजा माझी दहा टास्क आहेत आज, मग दहा टास्कमध्ये मी आधी त्या प्रायोरिटी शोधणार, मग प्रायोरिटी वाईज आणि मग उद्याची समजा रिपोर्टिंगचे टास्क आहेत ते मग मी आधी घेणार. मग आज असं करणार मी. समजा तीन टास्क आहेत की मला उद्या रिपोर्टिंगचे, मग आधी ते त्या टास्कमध्ये पण आधी कुठला महत्त्वाचा आहे, मग आज दिवसभरात मला आत्ता अर्जंटमध्ये कुठला द्यायचा आहे तो टास्क मी आधी कंप्लीट करणार. असं करत करत मल्टीटास्किंग आपल्याला प्रायोरिटीज ठरवाव्या लागतात, तेव्हा मग ते मल्टीटास्किंग टाईम मॅनेजमेंटमध्ये होऊन जातं. आता मला फार आवडतं मल्टीटास्किंग करायला, खूप म्हणजे मला एकही मिनिट असा वाया नाही जायला आवडत. हे फोन पण तेवढेच घ्यायचे, मेंटेन काय करायचं असेल रजिस्टर ते पण करायचं, एक्सेल वर्क पण करायचं, अकाउंट करायचे. सो टॅलीच्या एंट्री ऑफ टॅली माझा जीव आहे, त्या जीवापासून मी लांब आहे. I love to operate on Tally. खूप आवडतं मला अकाउंटिंग करायला. ॲक्च्युली मी बी ए ग्रॅज्युएट आहे, बट टॅलीचा टी मला जो भावला, जे मला त्याची आवड निर्माण झाली आहे ना, सो I am म्हणजे खरंच एक एक मिनिट आपल्याला सार्थकी लावता येतो आपण ठरवलं ना टाईम मॅनेजमेंट करून. आणखी एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही तुमच्या टास्कची लिस्ट लिहून काढा. Always write up the tasks. आता समजा तुम्हाला चेक आला आहे, आता अकाउंटंटचा प्रॉब्लेम काय होतो, ते विसरून जातात की चेक आला आहे, चेक भरायचा राहिला. सो आता समजा चेक आला आहे, मला पी डी सी चेक आला, तर पी डी सी चेक कुठं ठेवायचा की समजा आता आज किती तारीख आहे, बारा, समजा मला वीस तारखेचा पी डी सी चेक आला आहे. So P D C cheque मी वीस तारखेला डायरीमध्ये लिहून अर्थ नाही आहे त्याचा, एकोणीस तारखेलाच तिथं लिहून ठेवायचं, remind reminder to fill the cheque in bank tomorrow. म्हणजे हे एकोणीस तारखेलाच लिहून ठेवायचं की पी डी सी चेक मला उद्या टाकायचा आहे. सो मग तो टास्क ॲटोमॅटिकली तुम्हाला वीस तारखेला लक्षात राहतो. असंच परत पेमेंटचं सुद्धा तसंच करता येतं आपल्याला. क्रे डेटर्स क्रेडिटर्स जे असतात आपले, ते मग त्यांचे टर्म्स ठरलेले असतात की बाबा चाळीस दिवसानंतर पेमेंट द्यायचं आहे, फिफ्टी डेजचा असतो कोणाचा, थर्टी डेजचा असतो. तर एक्सेलमध्ये ती सुविधा आहे आपल्याला, पण तरीही लक्षात राहत नाही. So diary is the best to maintain that.
मग किंवा मग मोबाईलमध्ये तुम्हाला ते पॉपअप वगैरे येतात, रिमाइंडर्स ते ठेवता येतात. ठीक आहे, तो तेही करा तुम्ही अप्लाय, बट डायरी ती ती सवय ठेवाच. म्हणजे रेग्युलर गेलं की डायरी ओपन केली की टास्क काय आहेत, उद्याचे काय रिमाइंडर आहेत का, प्लॅनिंग काय, मग मला आज प्रिपरेशन काय करावं लागेल, माझ्या हातात पैसे किती आहेत. पहिल्यांदा ऑफिसमध्ये गेला की पहिलं काम तुमच्या बँकमधला अकाउंट चेक करणे, तुमच्या बँकमध्ये बॅलन्स किती आहे तो चेक करणे, त्यानंतर मग तुम्हाला कोणाचे पेमेंट्स द्यायचे ते चेक करणे आणि पेमेंट्स किती द्यायचे ते चेक केल्यानंतर मग राहिलेल्या गोष्टीमध्ये मग मला परचेस बघता येतं. पण कारण मला महत्त्वाचं काय राहतं की मला परचेस गरजेचं आहे, मग ते प जास्त माझं कारण सगळा स्टाफ बसून राहील, बट मला पेमेंट देणं तितकंच खरं गरजेचं आहे, कारण मी जर पेमेंट दिलं तर मला पुढचं क्रेडिट मिळू शकतं. सो पेमेंट काढायचं आहे मला, मग मला त्यासाठी परचेस त्यानंतरच मी परचेस करू शकतो. सो पहिली बिलं मला द्यायची आहेत, मग माझ्याकडं समजा दहाच हजार आहेत आणि मला आठ हजार खर्च आहे, तर ठीक आहे, मग मला आठ हजारामधलं मी चार हजार खर्च करून बाकीचे मला कुठं मॅनेज करता येतात का हेही करेन. आणि बॅलन्स चेक करून मग नंतर तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला कसं होतं, शेड्यूल करता येतं. म्हणजे आम्ही कसं करायचो की म्हणजे माझ्या एजन्सीचा मला एक्सपिरियन्स जो होता आमच्या राजेंद्र एजन्सीचा, मग आम्ही मी मी राईटअप करून ठेवायचे फोर्टी फाय डेज किंवा असे डेज. मग अंदाजे एक्सेल शीट केली असल्यामुळे मग कळायचं की नाही हां एवढं पेमेंट आहे आपल्या हातात, आपल्या हातात समजा आता दहा लाख आहेत, मग आपण एवढ्या तीन बिलांचंच पेमेंट करूया. म्हणजे चालता मार्ग ठेवायचा, प्रत्येक पार्टीचे थोडे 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 पेमेंट द्यायचे. म्हणजे व्यवहारात असंही असतं, लाईफमध्येही असं असतं. समजा तुम्हाला दहा देण्या दहा जणांचे देणे फेडायचे आहेत, तर तुम्ही दहा जणा जणांचे देणे फेडताना की तुम्ही प्रायोरिटी ठरवू शकता की बाबा समजा व्याजाचे जास्त व्याजाचे असणारे ते तुम्ही आधी फेडता, फेडायला घेता. पर्सनल लोन्स पण असतात, म्हणजे घरगुती पण घेतलेले असतात नातेवाईकांकडून वगैरे. प्रत्येकाचं लोन थोडं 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 द्यायला सुरुवात करायची. पाचशेने द्या पण पण द्यायला सुरुवात करा. जोपर्यंत स्टार्ट होत नाही तोपर्यंत तुमचा व्यवहार कळत नाही. आणि एखाद्या महिन्यात बाबा अडचण आली ना, असं फसवू नका, तोंड लपवच लपवायचं नाही की मी हे करतो मी ते करतो, नाही, स्पेस करा, नाही मी नाही भरू शकत आहे. आता त्या दिवशी म्हणजे मी पण लोनमधून गेलेच ना, तर सरळ मेल केला, सगळ्यांना मेल केला, माझी अशी अशी आर्थिक अडचणीत आले मी, माझा बिझनेस अचानक बंद झाला, सो जॉब सोडला होता त्यामुळे माझे हप्ते गेले. मग ते मी परिस्थिती ॲक्सेप्ट करून मग मी ते सांगितलं होतं. द मग खूप छान रिझल्ट्स येतात, म्हणजे ते खूप कोऑपरेट करतात मग आपल्याला. आणि ठीक आहे, जो याला आलेला प्रसंग आपल्याला त्यातून काढता येतो. मग असेच क्रेडिटर्स ठरवता येतात, प्रत्येकाचे थोडे थोडे द्यायला सुरुवात करायची, विश्वास ठेवायचा की आप हा म्हणजे समोरच्याचा विश्वास ठेवायचा. तुमचं मार्केटमध्ये त्याशिवाय तुम्हाला क्रेडिट राहत नाही. सिबिलचा विचार करू नका, सिबिल येतं जातं, सिबिलचं काही नाही, पण तुमचा व्यवहार पर्सनसोबत कसा आहे ते महत्त्वाचं राहतं. सो म्हणजे नाती नाही तर तुम्ही म्हणाल नात्यांच्या नंतर देऊया आधी व्याजाचे, एक वेळ व्याज वाढू दे पण नात्यांचे ठेवू नका.
प्रत्येकाचे थोडे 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 पैसे द्यायचे आणि एक दिवस तरी म्हणजे कसं होतं की समोरचा रिलॅक्स राहतो की नाही याच्याकडे खरोखर पैसे नाही आहेत, तर हा आपल्याला हा देईल, हा थोडे तरी देतोय ना, म्हणजे दर महिन्याला टचमध्ये तरी आहे की याच्या लक्षात आहे की पैसे देणं म्हणून, म्हणजे हा एक विश्वास राहतो. सेम तसंच मोठ्या पार्टींचं पेमेंट करताना नाही आहे ना आपल्याकडे पैसे, तर थोडे थोडे द्या. एक लाखाचं पेमेंट आहे, पन्नास हजार द्या आत्ता, पन्नास हजार तुम्ही नेक्स्ट वीकला द्या, असंही करता येईल की जेव्हा अगदीच तुम्हाला मॅनेजमेंट करायची असेल तेव्हा. अशाच जेव्हा आपण प्रायोरिटीज आणि टाईम मॅनेजमेंटमध्ये राहतो तेव्हा तुम्हाला फार त्रास करून घ्यायची गरज लागत नाही किंवा कोणत्याही कामाचं फारसं प्रेशर राहत नाही. मग सो मल्टीटास्किंगमध्ये पण तसंच की तुम्ही एकटं सगळी कामं करणार म्हटल्यानंतर प्रॉब्लेम होतो. असं मग तुम्ही कामं वाटून देऊ शकता, हे मला हेल्प कर, मला ह्याच्या हे काम तू करून दे. तुमच्याकडे काय राहतं, फक्त चेकआउट करायचं काम राहतं. मग ती तुम्ही कामं पण वाटून तुम्ही सॉर्ट आउट करू शकता. आणि समजा जी कामं तुम्हीच करण्याची आहेत, सो मग तुम्ही राईटअप करा, राईटअप करा मला हे दहा टास्क आज कम्प्लीटच करायचे, मग त्यानंतर मी कुठल्या टास्कला किती वेळ देईल, कितल्या कुठल्या टास्कला किती वेळ देईल. याच्यामध्ये एकच गोष्ट जी चूक मी केली ती तुम्ही करू नका, की मी जेवणाच्या वेळा वेळा पाळल्या नाहीत. मला फक्त काम लागायचं, काम कम्प्लीटच करायचं असं डोक्यात असायचं. म्हणजे मी जेवताना पण काम करत असायचे, <laughs> म्हणजे फोन घे काय घे असं. जेवणाला मी कायम सेकंड प्रायोरिटी दिली, पण आत्ता ते निस्तरतीये. तुम्हाला दिसते मी नाजूक, पण खूप जाड झाली मी. आणि म्हणजे आपण म्हणतो ना एक मेंटेनन्स असा नाही आहे, दमल्यासारखं वगैरे होतं. सो नंतर रोगराई लावून घेण्यापेक्षा आधीपासूनच अन्न आहारावर व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे आपल्या, असं मला वाटतं. चालेल, अशा टिप्स आहेत. So time management is the best tip for today. Multitasking म्हणजे तुमचं काम जे जे कंप्लीट होईल ना त्याला त्याला तुम्ही टिक करू शकता किंवा कलरचे पेन यूज करू शकता तुम्ही, की बाबा हे कंप्लीट झाले, प्रायोरिटीला हे झाले गरजेचं आहे, सो हायलाईट, आणि ते कंप्लीट झाले की त्याला टिक करून टाका. जे पेंडिंग काम आहे ती सगळी तुम्ही दुसऱ्या दिवशीवर घ्या. ज्यांना तुम्ही काम दिलीत त्यांचं संध्याकाळी फॉलोअप घ्या. रोज पंधरा मिनटं फॉलोअप झालाच पाहिजे की दिवसभरात झालं काय, उद्याचं प्लॅन काय. That will be the best management. आणि आम्ही असंच करायचो, मी आणि आमच्या सरांची मुलगी श्रद्धा मॅडम, तीच सवय मग आम्ही पुढे लागली होती. खूप गोष्टी आम्ही चेंज केल्या. आमच्या दोघींचाच बाजार असायचा. मग सरांशी आम्ही चर्चा करून मग गोपाल सरांसोबत पण करायचो. म्हणजे अगदी फायलिंगपासून सुद्धा पप्पाजींकडून आम्ही हेल्प घेऊन त्यांच्याकडून अगदी फायलिंगपासून आम्ही व्यवस्थित सगळं लावून घेतलं होतं. आणि आता छान वाटतं आनंदाला, मी जरी तिथं नसेल, मी मिस करते माझ्या एजन्सीला. म्हणजे सेकंड हाऊस का म्हणते मी, ते घरातल्यासारखंच रिलेशन होतं, म्हणजे आहे होतं नाही आहे. आणि म्हणजे अशा प्रकारे एका आपण एखाद्या कामावर कसं प्रेम करतो, सो तसं ते म्हणजे मी गॅप घेतला होता एकदा आणि मग नंतर रिटर्न गेले. काहीतरी रिझननी गॅप घेतला होता, दुसरीकडे जॉब केला होता सात आठ महिन्याचा. पण नंतर जेव्हा रिटर्न गेले तर तेव्हा खूप पेंडिंग होती तिथं कामं आणि कोणच नव्हतं स्टाफ. तर मटेरियल पाठवायचं होतं त्यांचं, कसं रॉ केमिकल से शेअर करा, इनवायसिंगचंच काम. तर आता मी गॅपच पडल्यामुळं मी म्हटलं, खात्री नव्हती की जमेल वगैरे. सो मग त्याच्यामध्ये आम्ही काय केलं, मी गेले, मला ते दादा म्हणाले, मॅडम करा करा पटकन बिल. अरे ते पी ओ तर बघू दे मला, पी ओ तर बघू दे मला, मी बटणं विसरले की काय मला असं. आणि मी बसले पीसीवर, माझ्या लाडक्या माझ्या जागेवर बसले आणि चालू केलं. तर तुम्हाला खोटं वाटेल की मला असं वाटत होतं मी विसरले, पण माझे बोटं विसरले नव्हते. ॲटोमॅटिक माझे बोटं त्या त्या बटनावर जाऊन फटाफट फटाफट, उजव्या हातानं जाऊ दे, मी डाव्या हातानं पण टाईप करून करू शकते, कारण हा हात हे झाला होता ना. आणि तुमची म्हणजे कामावर मी फार प्रेम केले. त्या टॅली मला खूप आवडतं अकाउंटिंग करायला. चालेल, शुभ दिवस, बाय.